महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या दिवशी सर्व हिंदू बांधव उपवास करतात. भगवान शिवाची आराधना आणि प्रार्थना करून दुसऱ्या दिवशी उपवास सोडतात. यावर्षी महाशिवरात्री 8 मार्च 2024ला येत आहे. हिंदू शास्त्रात महाशिवरात्रीला पूर्ण रात्रभर जागरण करत महादेवाची उपासना करण्यास सांगण्यात आले आहे. चला जाणून घेऊया महाशिवरात्रीच्या रात्री जागरण करण्याचे आध्यात्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व. महाशिवरात्रीला मोठं धार्मिक महत्त्व आहे. महाशिवरात्रीची रात्र ही भगवान शिव आणि माता पार्वतीच्या विवाहाची रात्र मानली जाते. या दिवशी महादेवांनी वैराग्य जीवनातून गृहस्थ जीवनात पाऊल ठेवलं होतं. ही रात्र शिव आणि पार्वती मातेसाठी अत्यंत विशेष मानली जाते. मान्यतेनुसार जे भाविक या रात्री जागरण करून महादेव आणि त्यांची शक्ती माता पार्वतीची उपासना आणि भजन वगैरे करतात, त्या भक्तांवर शिव आणि माता पार्वतीची विशेष कृपा असते. त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि जीवनातील अनेक कष्ट दूर होतात. त्यामुळे महाशिवरात्रीच्या रात्री जागरण करण्याचे महत्त्व आहे. महाशिवरात्रीचा वैज्ञानिक महत्त्वही जाणून घेऊया. वैज्ञानिक दृष्टीने पाहायचं झालं तर महाशिवरात्रीच्या रात्री अत्यंत विशेष महत्त्व आहे. या रात्री ग्रहांचा उत्तरी गोलार्ध या प्रकारे उपस्थित असतात की मनुष्याच्या आतील ऊर्जा प्राकृतिक रूपात वरच्या दिशेने जाऊ लागते. म्हणजेच प्रकृती स्वतः मनुष्याला त्याच्या आध्यात्मिक शिखरापर्यंत जाण्यास मदत करते. धार्मिक दृष्टीने पाहायला गेलं तर प्रकृती त्या रात्री मनुष्याला परमात्म्याशी जोडते. याचा पूर्ण फायदा लोकांना मिळायला हवा म्हणून महाशिवरात्रीच्या रात्री जागरण करून आणि ध्यान मुद्रेमध्ये बसण्याचे महत्त्व सांगण्यात आले आहे. महाशिवरात्रीला भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. अशी मान्यता आहे की या दिवशी भगवान शिवाचा विवाह माता पार्वतीसोबत झाला होता. या दिवशी भगवान शंकराची वरात काढली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी उपवास ठेवल्याने व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. भगवान शंकराला चुकूनही या 5 गोष्टी अर्पण करू नये. 1. तुळस. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाला चुकूनही तुळस वाहू नये. तसे तर प्रत्येक प्रकारच्या पूजेत तुळशीचा वापर केला जातो. तुळशीचे हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे, पण तुळस भगवान शंकराला वर्ज्य आहे. भगवान शंकराला पूजेत फक्त बेलपत्र वाहिले जाते. म्हणून तुळशी देवीचा संबंध फक्त भगवान विष्णूसोबत आहे आणि म्हणून शंकराला तुळस वाहिली जात नाही. तुटलेल्या अक्षदा. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरांची पूजा करत असाल तर तुटलेल्या अक्षदा वाहू नये. तुटलेले तांदूळ वाहणे पूर्णपणे अपूर्ण आणि अशुद्ध असते, त्यामुळे भगवान शंकराला ते वाहिले जात नाही. नंबर 3, शंख. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवा उपासनेत शंखाचा वापर करणे वर्जित मानले जाते. याच्या मागे एक पौराणिक कथा आहे. भगवान शंकराने शंखचूड नावाच्या असुराचा वध केला होता, जो भगवान विष्णूचा भक्त होता. शंखाला असुराचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे शंकराच्या पूजेत शंखाचा वापर केला जात नाही.
नंतर कुंकू. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराला कुंकू वाहिले जात नाही. कुंकू सौभाग्याचे प्रतीक असते, जेव्हा की भगवान शंकर वैरागी आहे, त्यामुळे शंकरजींना कुंकू वाहिले जात नाही. तसेच शिवलिंगावर हळदही चढवली जात नाही. त्यानंतर 5 नंबर, नारळ पाणी. नारळ पाण्याने अभिषेक करू नये. महाशिवरात्रीच्या दिवशी शंकराच्या आराधनेवेळी शिवलिंगावर नारळ पाण्याने अभिषेक करू नये. नारळाला देवी लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, ज्यांचा संबंध भगवान विष्णूसोबत आहे. त्यामुळे शंकराला नारळ पाण्याने अभिषेक केला जात नाही. या दिवशी शिवभक्त वेगवेगळ्या प्रकारे शिव आराधना करतात. शिवलीलामृत ग्रंथाचे वाचन करतात. 42 ओव्या, शिवलीलामृताचा 11वा अध्याय वाचन, दारिद्र्य दहन स्तोत्राचे वाचन, शिवपंचाक्षर स्तोत्र, रुद्राष्टकम स्तोत्र असे विविध स्तोत्रांचे वाचन करतात. हे सर्व स्तोत्र आमच्या चॅनलवर तुम्हाला ऐकायला मिळतील.